हॅलो, नमस्कार सर.
हा नमस्कार सर, बोला ना.
सर, सोशल मीडियाच्या माध्यमातून मागील वेळेस असं सांगण्यात येत होतं की डिसेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच आठवा हप्ता आठवा हप्ता वितरण करण्यात येणार. तर सर, अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे आठवा हप्ता वितरण झालेला नाही, तर त्याबाबत तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती द्यावी सर.
हो. आपण पाहतोय नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याच्या वाटपा संदर्भामध्ये राज्यातील शेतकरी वाट बघत आहेत. सध्या नुकतंच राज्याचं हिवाळी अधिवेशन पार पडलेलं आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये कधी येणार. तर आपण या माध्यमातून संपूर्ण माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. सर्वप्रथम शेतकऱ्यांसाठी पहिली माहिती सांगणार आहे, नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून सहा लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. जसे की आपण बघतोय मागचा नमो शेतकरीचा सातवा हप्ता शहाण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला आणि त्यानंतर पीएम किसानचा एकविसावा हप्ता त्र्याण्णव लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आला. त्यानंतर आता जो नमो शेतकरीचा आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जो जमा होणार आहे तो फक्त नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीसच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे नमो शेतकरीचा सातवा हप्ता वाटप झाला, त्या तुलनेमध्ये हा नमो शेतकरीचा आठव्या हप्त्याची शेतकरी संख्या जवळपास सहा लाख शेतकरी याच्यामध्ये कमी केलेले आहेत. त्यामुळे तुमचा जर सहा लाखामध्ये नंबर नसेल तर तुम्हाला काही कामं करायची आहेत. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगणार आहे सहा लाख शेतकरी अपात्र का केले, तर त्याचं पहिलं कारण आहे की अडीच लाख शेतकरी अपात्र होण्याचं, ज्याच्यामध्ये एका कुटुंबामध्ये एक प एका कुटुंबामध्ये पती किंवा पत्नी लाभार्थी असेल तर एकालाच लाभ दिला जाईल, एकाचा लाभ बंद केला जाईल असं सरकारच्या माध्यमातून सांगितलं जात आहे. त्यामुळे पती किंवा पत्नी एकालाच या नमो शेतकरीचा आठवा हप्त्याचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी अडीच लाख शेतकरी अपात्र केलेले आहेत. त्यानंतर उर्वरित साडेतीन लाख शेतकरी त्याच्यामध्ये बोगस लाभार्थी, ज्या शेतकऱ्यांच्या वरती शेतकऱ्यांच्या नावावरती जमीन नाही किंवा जमीन असेल तर पडीत दाखवत आहे, अशा पद्धतीने उर्वरित शेतकरी अपात्र केले आहेत.
हो.
आणि ज्याच्यामध्ये काही कर्मचारी शेतकरी सुद्धा नमो शेतकरीच्या लाभापासून त्यांना बंद केलेला आहेत.
हा,
परंतु ओरिजिनल नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकरी नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्यासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी ही पहिला अपडेट.
बरोबर.
आता दुसरा अपडेट, तुमचा प्रश्न विचारा.
तर सर, आता बऱ्याचशा महिलांच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला प्रश्न येत होता की ज्या महिलांनी ई केवायसी केली नाही लाडकी बहीणसाठी, तर मग त्यांना नमो शेतकरीचा पुढील हप्ता येणार का?
हा तुमचा प्रश्न खूप छान आहे, कारण की ज्या महिलां ज्या महिलाच्या नावावरती जमीन आहे त्या शेत त्या ज्या महिला पीएम किसान किंवा नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत आणि त्याच महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलेला आहे, त्यांना लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये दीड हजार रुपये येण्या येण्याऐवजी त्यांना फक्त पाचशे रुपये येत आहेत. तर पाचशे रुपये का येत आहेत की त्यांना पीएम किसानचे पूर्णपणे पैसे भेटतात, नमो शेतकरीचे पूर्ण पैसे भेटतात, त्यामुळे लाडकी बहीण योजनेचे फक्त पाचशेच रुपये त्या महिलांच्या खात्यामध्ये येणार. त्यांनी जरी लाडक्या बहिणीची ई केवायसी केलेली असेल तरी देखील त्यांना <laughs> नमो शेतकरीचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणारच आहे. परंतु आपण आपण तरी पण आपण पाहतो याच्या.
याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला आहेत त्यांना मात्र याच्यामध्ये कुठलाही फरक बसणार नाही, त्यांना कुठलेही हप्ते बंद होणार नाहीत. पण त्यांनी केवायसी केली किंवा नाही केली, केवायसी जर <laughs> नाही केली केवायसी जर नाही केली तर त्यांना लाडकी बहिणीचा हप्ता बंद होऊ शकतो, परंतु त्यांना पीएम किसान किंवा नमो शेतकरीचे हप्ते बंद होणार नाहीत हे मात्र मी तुम्हाला स्पष्टपणे सांगतो. सर, पुढचा प्रश्न विचारा.
तर पुढील प्रश्न असा आहे की पीएम किसान व नमो शेतकरी, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येत होतं की सर आम्हाला पीएम किसानचा हप्ता आला नाही, तर मग नमो शेतकरीचा सुद्धा हप्ता येणार नाही का?
हां, तर नक्कीच आपण पाहतोय ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानचा हप्ता आलेला नसेल तर त्यांना कन्फर्म असं आहे की नमो शेतकरीचाही हप्ता त्यांच्या खात्यामध्ये येणार नाही. जर तुम्हाला पीएम किसानचा एकविसावा हप्ता आलेला असेल तर त्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार, परंतु नमोचाच पीएम किसानचाच आलेला नसेल तर त्या शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही, हे मात्र स्पष्ट आहे सर. पुढचा प्रश्न विचारा सर.
तर पुढचे प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये नक्कीच विचारू, तोपर्यंत धन्यवाद सर.
तर याच्यामध्ये आपण पाहतोय नमो शेतकरीचा हप्त्याची तारखेसंदर्भामध्ये आपलं बोलायचं राहून गेलं, ज्याच्यामध्ये आपण आपण पाहतोय <clears throat> नमो शेतकरीचा अद्यापर्यंत आठव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत राज्यातील शेतकरी आहेत आणि नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांना नमो शेतकरीचा आठवा हप्ता या डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा आपण पाहतोय सध्या राज्यामध्ये निवडणुकाची आचारसंहिता सुरू आहे आणि एकतीस डिसे एकवीस डिसेंबरला एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला राज्याच्या निवड राज्याच्या काही महानगरपालिका नगरपालिकेच्या निवडणुकीचा निकाल आहे आणि <clears throat> हा निकाल लागल्यावरती जवळपास एकवीस तारखेला हा निकाल लागणार आहे आणि एकवीस तारखेनंतर या नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याचं वितरण राज्य सरकारच्या माध्यमातून होऊ शकतं.
हम्म.
एकवीस डिसेंबर नंतर हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येऊ शकतो. नव्वद लाख एक्केचाळीस हजार दोनशे एक्केचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जवळपास साडे अठराशे कोटी रुपयाचं वितरण होऊ शकतं. परंतु जे हिवाळी अधिवेशन झालं या हिवाळी अधिवेशनामध्ये राज्य सरकारने नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्याबाबतचा जो अठराशे पन्नास कोटी रुपयाचा निधी आहे तो मंजूर केला नाही, परंतु लवकरच राज्य मंत्रिमंडळाची बैठक होईल आणि राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर नमोच्या आठव्या हप्त्यासाठी जो काही निधी लागणार आहे अठराशे पन्नास कोटी रुपयाचा तो मंत्रिमंडळ बैठकीच्या माध्यमातून एक सरकार महत्त्वाचा जी आर काढून तो निधी मंजूर करेल आणि नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होईल.
हो, बरोबर.
परंतु अद्यापर्यंत सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीच्या आठव्या हप्त्या वाटपाबाबतची कुठली तारीख कन्फर्मेशन केलेली नाही. हम्म
हां हां तर ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.